सध्या राज्यातील अनेक ठिकाणांचं नामांतर होताना आपल्याला पाहायला मिळतंय. नुकताच उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव धाराशिव असं करण्यात आलं, तर अहमदनगरचं नाव अहिल्यानगर असं आपल्याला बदलल्याचं दिसून आलंय. तर आता एक नवं ठिकाण आहे ज्याचं नाव बदलण्यात आलंय, ते म्हणजे पुणे जिल्ह्यातील velhe. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथम राजधानी असलेल्या राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या velhe तालुक्यासंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सूचनेनंतर महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. यामुळे velhe तालुका आता कोणत्या नावाने ओळखला जाणार आहे आणि velhe तालुक्याचा इतिहास नेमका काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. velhe तालुका आता rajgad या नावाने ओळखला जाणार आहे. rajgad नावाला केंद्र सरकारची मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकार या संदर्भात राजपत्र जारी करणार आहे. मागील अनेक वर्षांपासून velhe तालुका आणि पुणे जिल्हावासियांची ही मागणी होती. पुणे जिल्ह्यातील velhe तालुक्यात rajgad आणि तोरणा यासारखे ऐतिहासिक किल्ले आहेत. velhe तालुक्यातील राजगडाला विशेष ऐतिहासिक महत्त्व आहे, कारण याच rajgad किल्ल्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी 27 वर्ष स्वराज्याचा कारभार केला. याच किल्ल्याच्या पायथ्याशी velhe गाव वसलं आहे. यामुळे rajgad किल्ल्याचं नाव तालुक्याला देण्यासंदर्भातील निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला होता. त्यानंतर आता केंद्र सरकारनेही त्याला मंजुरी दिली आहे. velhe तालुक्याचं नाव rajgad करावं यासाठी ठराव घेण्यात आले होते. या दरम्यान तालुक्यातील 70 पैकी 58 ग्रामपंचायतींनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. पुणे जिल्हा परिषदेच्या 22 नोव्हेंबर 2021च्या सर्वसाधारण सभेत rajgad नावाची शिफारस मंजूर करण्यात आली होती. पुणे विभागीय आयुक्तांकडून 5 मे 2022 ला प्रस्ताव सादर करून घेण्यात आला होता. अजित पवारांनी एकनाथ शिंदेकडे याबाबतची मागणी सुद्धा केली होती. ajit pawar यांनी 2023 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांना पत्र लिहिलं होतं. या पत्रातून त्यांनी velhe तालुक्याचं नाव बदलून rajgad करण्याची कार्यवाही तात्काळ करावी अशी मागणी केली होती. त्यावेळी ajit pawar विरोधी पक्षनेते होते. विशेष म्हणजे आता जेव्हा नाव बदललं आहे तेव्हा ajit pawar सत्तेत असून उपमुख्यमंत्री आहेत. velhe या ठिकाणाबाबत बोलायचं झालं तर velhe हे पुणे जिल्ह्यातील rajgad तालुक्यातील 121.63 हेक्टर क्षेत्राचे गाव असून 2011च्या जनगणनेनुसार या गावात 322 कुटुंबे व 1480 लोकसंख्या आहे. याच्या सर्वात जवळचे शहर पुणे असून 65 किलोमीटर अंतरावर ते आहे. यामध्ये 746 पुरुष आणि 734 स्त्रिया आहेत. यामध्ये अनुसूचित जातीचे जनता जी आहे ती 211 आहे आणि अनुसूचित जमातीचे 142 नागरिक आहेत.
या गावाची जनगणना स्थल निर्देशांक जो आहे तो 556599 इतका आहे. याबाबतच्या ऐतिहासिक जर माहितीचा विचार केला तर राजगड तालुक्यात राजगड, तोरणा यांसारखे महत्वाचे ऐतिहासिक किल्ले आहेत. किल्ले राजगड बद्दल सांगायचं तर श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे राजगड. याच राजगड किल्ल्यावरून महाराजांनी 26 वर्षे स्वराज्याचा कारभार पाहिला. राजगड किल्ल्याला गडांचा राजा आणि राजांचा गड असं सुद्धा म्हटलं जातं. राजगडाचा बालेकिल्ला सर्वात उंच असून त्याची समुद्र सपाटीपासूनची उंची 1376 मीटर तर 4515 फूट आहे. तोरणा किल्ल्याबाबत बोलायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करत असताना इसवी सन 1647 मध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन हिंदवी स्वराज्याचे पहिले तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा किल्ला असे ठेवण्यात आले. तोरणा किल्ला हा पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगरी किल्ला आहे. समुद्र सपाटीपासून 1402 मीटर तर 4603 फूट उंचीवर असलेला हा किल्ला आकाराने मोठा असल्याने त्याला प्रचंडगड असं सुद्धा म्हटलं जातं. velhe गावच्या शैक्षणिक सुविधेबाबत बोलायचं झालं तर या गावामध्ये 2 शासकीय पूर्व प्राथमिक शाळा आहेत. गावामध्ये 2 शासकीय प्राथमिक शाळा आहेत तर एक खाजगी प्राथमिक शाळा आहे. तसेच एक शासकीय कनिष्ठ माध्यमिक शाळा सुद्धा आहे. तर सर्वात जवळील माध्यमिक शाळा ही वेल्हेपासून 10 किलोमीटरहून जास्त अंतरावर आहे. तर सर्वात जवळील शाळा ही उच्च माध्यमिक शाळा 10 किलोमीटरहून जास्त अंतरावर आहे. सर्वात जवळील पदवी महाविद्यालय हे 10 किलोमीटर अंतरावर आहे. तर सर्वात जवळील अभियांत्रिकी महाविद्यालय हे पुण्यापासून 10 किलोमीटरवरून जास्त अंतरावर असल्याची माहिती आहे. velhe या गावाचं नामकरण झाल्यानंतर chandrashekhar bawankule यांनी सोशल मीडियाद्वारे त्यांचा आनंद व्यक्त केलाय. त्यांनी असं म्हटलं आहे की छत्रपतींचा मावळा असल्याचा अभिमान मला आहे. velhe तालुक्याचं नाव आता राजगड असणार आहे. ही आनंदाची बातमी आपल्याला सांगताना मला आनंद होत आहे की छत्रपती श्री शिवाजी महाराजांची प्रथम राजधानी राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पुणे जिल्ह्यातील velhe तालुक्याचे नवे नाव आता राजगड करण्याचा ऐतिहासिक निर्णय महसूल विभागाने घेतला आहे आणि लवकरच याबाबत राजपत्र देखील जारी होईल. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सूचनेनुसार महसूल मंत्री म्हणून मी कार्यरत आहे आणि त्यामुळेच मी हा ऐतिहासिक निर्णय घेऊ शकलो असं सुद्धा बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय.
velhe तालुक्यातील 70 पैकी 58 ग्रामपंचायती तसेच पुणे जिल्हा परिषदेने नाव बदलाच्या मंजूर केलेल्या ठरावाला मी महसूल मंत्री म्हणून मान्यता दिली आहे असं सुद्धा बावनकुळे यांनी नमूद केलंय. यासोबतच विशेष म्हणजे या नावाचे ऐतिहासिक महत्त्व, velhe गावकऱ्यांची जिव्हाळ्याची मागणी लक्षात घेऊन rajgad नावाला केंद्र सरकारने मान्यता दिली असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलंय. महाराष्ट्र राज्यात अनेक जी जुनी नावं आहेत ज्यांचा इतिहास काहीतरी वेगळं सांगतोय, अशा नावांची आता जे त्यांच्या अशा नावांचं नामकरण आता करण्यात येतंय. कुठेतरी मुघलांशी संबंधित असलेली नावं सुद्धा आता बदलण्यात येताना आपल्याला पाहायला दिसतंय आणि आता नवीन नाव velhe गावाला देण्यात आलंय, ते आता rajgad म्हणून ओळखलं जाणार आहे. आणि जर आपण गुगलवर जाऊन सर्च केलं तर विकिपीडियाने सुद्धा या नावाबाबतची दखल घेऊन ते लगेचच अपडेट केलंय की आता हे गाव rajgad म्हणून ओळखलं जाणार आहे आणि या गावाचं पूर्वीचं नाव velhe होतं असं सुद्धा आता विकिपीडियाकडून आता अपडेट करण्यात आलेली आहे ही माहिती. तर आता velhe गावचं नाव जे बदलण्यात आलंय त्याबाबतचं तुमचं म्हणणं काय आहे, ते कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अजून असं कोणतं ऐतिहासिक नाव आहे की ज्याचं नामकरण करायला हवं असं तुम्हाला वाटते ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि राज्यातील तसेच देशभरातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.